म्हणजे दादा मुलाखती राहिल्या बरं, तर तुम्हाला घ्यावं लागतील आता. ते सोपस्कार पाळ पाळावे लागतील. ते पक्षाची जबाबदारी आहे, त्याच्या ती करावीच लागणार आहे. पण आता ती जबाबदारी मी मंगेश दादा देतो, कारण निवडणूक प्रमुख मंगेश दादाच आहे. पूर्ण पश्चिम विभागाचे म्हणजे जळगाव पश्चिमचे पूर्ण तेच प्रमुख आहे. त्याच्यामुळे त्यांनी आता ती जबाबदारी घ्यावी आणि कोण नगराध्यक्ष आणि कोण त्याची यादी फक्त मला द्यायची उद्या रात्रीपर्यंत, तर ती तिकडे द्यायची पक्षाला. आता मध्ये बोलताना एवढी यादी वाचून दाखवली, मंगेश दादाने हे बांधलं, मंगेश दादाने ते बांधलं, मंगेश दादाने ते बांधलं, खालून काही आवाजच देत नव्हता. विचार करायला लागला का असं का बरं करताय की मंगेश दादाने एवढं बांधलं बांधलं म्हटलं, अरे हा कोणी बांधलं? तर तोच म्हणतो मंगेश दादाने बांधलं. त्याची अपेक्षा होती खालून बोलावं मंगेश दादाने बांधलं. मग विचार केला मी मंगेश दादाने बांधलं नाही आहे, मंगेश दादाने ते सगळं मंजूर करून आणलं, शासनाकडे बांधणारा दुसराच होता म्हणून खालून बोलत नव्हते वाटतं. एवढा पैसा मंजूर करून आणला की याला आमच्या मतदारसंघात आम्ही बोलवणार नाही, सांगायला बाबा तू येऊ नको तिकडे काही, उगाच आम्हाला म्हणजे तुम्ही चौथ्यांदा आमदार झाले, अजून तू दुसऱ्या तिसऱ्यांदा झाला, तुमच्यापेक्षा जास्त मंजूर करून आणलं. एकदा आला त्याने सांगितलं की पुढच्या कॅबिनेटमध्ये संजय भाऊ सोबत तुम्हाला पाहायचं आहे, म्हणजे गिरीश भाऊंचा पत्ता कट करतोय तो. सांगतो आता मी गिरीश भाऊंना. आता एका एका जिल्ह्यामध्ये एका पक्षामध्ये तीन तीन कॅबिनेट बहुतेक देणार नाही काही, त्याच्यामुळे कोण कुठे गेला रे तो? हा तुझं नाव सांगतो मी गिरीश भाऊंना, तुमचा पत्ता कट करतो बाबा. पण आनंदात आहे आमच्या पक्षामध्ये नवीन नवीन रक्ताला वाव देण्याचं काम त्या ठिकाणी होत असतं आणि काही आश्चर्य वाटणार नाही जर पुढच्या कॅबिनेटमध्ये Mangesh Dada तुम्हाला दिसले तर. या पक्षाची प्रथा परंपराच तशी आहे, जो काम करेल त्याला पुढे नेणं, जो पक्षासाठी काम करेल त्याला अजून पुढे न्यायचं, त्याला अजून पुढे न्यायचं. आणि म्हणूनच काही आश्चर्य वाटणार नाही तसंही घडलं तर. पण एवढी कामाची यादी ती एम एच फिफ्टी टू तुम्हाला सांगतो, याने लिटरेमध्ये भुसावळचं नेलं ते तुम्हाला कोणालाच माहिती नसेल, त्यांनाच विचार मंगेशला, माझ्या इथलं प्रभुत्व त्याच्या आधी गेलेलं काय जादू फिरवली काय करून आणलं एम एच फिफ्टी टू तयार. अरे त्याला आमचं गेलं भुसावळ, नंतर करायला गेलो साहेब आता होणार नाही, कारण Chalisgaon लगेच भडगाववाल्याने करून घेतलं. एका जिल्ह्यामध्ये आर टी ओ कार्यालय किती द्यायचे, त्याच्यामुळे आमचं पडलं प्रपोजल मागे. आता दादा आम्ही त्याच्यावर वेगळी आयडिया काढली, आम्ही आमचा जिल्हा वेगळा करून त्याच्यानंतर वेगळं करू आमचा आर टी ओ होता. नाही, आम्ही आम्ही भुसावळ जिल्हा करू आधी.
पण मी आता त्याला काही चॅलेंज देऊन उपयोग नाही, तो आमच्या आधी जळगाव जिल्हा करून टाकेल बापाने. पण एक लक्षात ठेवा, इतकी कामं मंगेशदादांनी केली या Chalisgaon शहरासाठी. हा कुठला पिरियड होता? इथे प्रशासक असतानाचा पिरियड होता, बरोबर आहे Mangesh Dada? एवढी कामं आणू शकला एक आमदार आणि हे जळगाव शहरासाठी करू शकला, हे प्रशासक आहे इथे म्हणून. एखादी बॉडी जर असती तर ती सगळी कामं त्या बॉडीला कडनं मंजूर करून घ्यावी लागली असती, त्याची मंजुरी घ्यावी लागते, प्रपोजल द्यावे लागतं इथनं नगरपालिकेतनं. जर बॉडीच विरोधात असेल तर ते प्रस्ताव पाठवतील का? ते आमदार म्हणेल की असा प्रस्ताव भरून पाठवा, मी मंजूर करून आणतो. बॉडी विरोधातली असली तर ते प्रस्तावच पाठवणार नाही. किंवा यांनी काही मंजूर करून आणलं तर त्याला त्यांच्या जनरल सभेत मिटिंगला ते मंजूर, आता काही नगरसेवक असतील त्यांना माहिती असेल की इथे मंजुरी घ्यावी लागते. म्हणून ही स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका ताब्यात असलं त्याच्यासाठी गरजेचं आहे. नाही तर Mangesh Dada तुम्ही एवढे शब्द तर दिले की मी हजार कोटीचं काम मंजूर करून आणेल, पण ती स्थानिक स्वराज्य संस्था ताब्यात नसली तर ती हजार कोटी आणून उपयोग होणार नाही, कारण त्या संस्थेने ते वापरले पाहिजे. हा अनुभव मी घेतलेला आहे. मी पहिल्याच टर्ममध्ये मी आमदार होतो, पण बॉडी विरोधातली काही काही मंजूर करून आला करायचेच नाही. म्हणजे कोर्टापर्यंत जावं लागलं तेव्हा कुठे रस्त्यांची कामं मंजूर झाली होती. म्हणून ती स्थानिक स्वराज्य संस्थेची बॉडी जो आमदार आहे त्याच्या ताब्यात असली तरच ती कामं होऊ शकतात. म्हणून तुम्हाला ते नगरपालिका ताब्यात देणं आवश्यक आहे, नाही तर उपयोगच होणार नाही. त्याला आमदार केल्यानंतर पुन्हा मंत्री जरी झाला आणि ती नगरपालिका ताब्यात नसली तर मंत्री असूनही काय करू शकणार नाही, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेला घटनेमध्ये स्वतंत्र अधिकार आहे. काही मंजूर करायचं असेल तर तिथे बहुमताने त्या बॉडीला मंजूर करावं लागतं ते, आणि ती बॉडी मंजूर करून ते ठराव करून मग शासनाला पाठवते आणि त्याच्यावर मग पैसे मंजूर होतात. आतापर्यंत जे जे घडलंय सगळं, जे इतका पैसा आलाय ते केवळ प्रशासक आहे, ते आमदारांचं ऐकतात, तसे प्रस्ताव बनवून पाठवतात, म्हणून सगळं घडलंय. पण याच्या पुढे नगरपालिकेची निवडणूक आल्यानंतर एक स्वतंत्र बॉडी तयार होईल तिथे, आणि ती बॉडी जर मंगेशदादाची नसली तर Mangesh Dada पैसा आणू शकणार का त्याच्यावर? आणू शकणार नाही त्याच्यावर पैसा. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की नगरपालिका का मंगेशदादांच्या म्हणजे मंगेशदादांच्या म्हणजे भाजपच्या ताब्यात का पाहिजे? ती याच्यासाठी पाहिजे की वर भाजपचं सरकार आहे आणि इथे ठराव जर जातील तर त्यावेळेस जर तिथे भाजपची नगरपालिका असेल तर ते ताबडतोब ते ठराव मंजूर Mangesh Dada करून घेतील. मग त्याला आम्ही कॅबिनेटमध्ये मंजुरी देऊ, ते सगळं पुढे पा जे काही सोपस्कार करायचे ते करू. पण मुळात नगरपालिकेची बॉडी ताब्यात नसली तर हे करणं अवघड जाणार आहे.
म्हणून एवढा जीव तोडून जो पैसा आणतोय हा माणूस, त्याचा विनियोग जर चांगला करायचा असेल तर चांगली बॉडी तिथे निवडून आली पाहिजे. आज एका प्रभागासाठी म्हणजे दोन नगरसेवकांसाठी इतके चांगले चांगले या वार्डामध्ये कामं केली, इतके लोकांना आनंद देणारे बगीचे आहेत, गार्डन्स आहेत, इतके स्मारक आहेत. हे खरंच या Chalisgaon मतदारसंघामध्ये मतलब तीन एक हजार कोटीच्या आसपासची कामं आणली दादा तुम्ही. तीन हजार कोटी शक्य नाही कोणाला. जसं माझी चौथी टर्म आहे, मी पण आणू शकलो नाही इतकं ते त्याने केलं. पण त्याची सतत ती धडपड चालू असते कायम, काही ना काही काही ना काही, हा प्रस्ताव तो प्रस्ताव. ते एवढी टीमच बनवून ठेवली, सगळे वकील ते सल्लागार काय काय करून ठेवलं तिथे ऑफिस घेऊन. तिथे गेले की सगळं तेच दिसतं, हा प्रस्ताव तो प्रस्ताव, इकडे नेतोय तो तिकडे नेतोय. बरं इतकं चालू आहे की जाऊन स्वतः त्या मुख्यमंत्र्याकडे जाऊन सही पण घेऊन येतो, सांगतो मी जवळचा आहे, पण कधीच घेऊन येतो माहितीही पडत नाही. हा सांगतो मी जवळचा आहे, बिलकुल साफ खोटं सांगतोय. आमच्या सगळ्या मंत्र्यांची आमदारांची बैठक होती, स्वतः होतं तिथे. आम्हाला आम्हाला सगळ्यांना सांगितलं तुमच्या सगळ्यांची कामं जमा करा आणि ती मंगेशकडे द्या, तो पाठपुरावा करेल, तो आणून देईल तुम्हाला म्हणून. सांगितलं होतं की नाही खरं सांगा. म्हणजे आम्हाला सगळ्यांना पत्र ह्याच्याकडे द्यायला सांगितलं, सगळ्या मंत्र्यांना, गिरीश भाऊ सहित सगळ्यांना, की तुम्ही मंगेशकडे पत्र द्या ती सगळी, त्याच्याकडे कलाकारी आहे तो सगळं करून आणतो म्हणून. आम्ही आमचे पत्र ह्याच्याकडे दिले, मंगेश दादाकडे दिले की नाही तुमच्याकडे पत्र? मग कोण जवळ आहे मग मुख्यमंत्र्यांच्या? टपालनी द्यायला लावलंय, तुम्हाला मंजुरी करून आणायला सांगितली सगळ्यांची. म्हणजे त्याच्याकडे ती कलाकारी, त्याला सगळ्या विभागांचा अभ्यास झालेला आहे, त्याच्याकडे ती टीमच अशी बनवून ठेवलेली आहे त्यांनी की कुठनं कसे प्रस्ताव बनवायचे, कसे न्यायचे, कसे पास, कोणत्या डेस्कवर जायचं, कोणत्या अधिकाऱ्याकडे जायचं, ती सही घेऊन पटकन कुठे न्यायचं, त्याला नॅकच जमली ती. एखाद्याला एक म्हणतो ना, एखाद्याला काहीतरी एखादी गोष्ट जी काही जमते पटकन, ते सगळ्यांना जमत नाही. ते मंगेश दादाला होऊन गेलाय, ती सवय होऊन गेली त्याला, फटाफट फटाफट परत त्याला म्हणजे काय असं ध्येय वेळा माणूस म्हणतो तसं आहे. इथं आता म्हणतो Chalisgaon ला थोड्या वेळाने दोन चार तासांनी विचार कुठे तर मुंबईत पोहोचला, कुठे उद्या विचारा कुठे पुण्यात पोहोचला. इथे सातत्याने फिरत असतो कायम. म्हणजे त्याच्या गाडी एकदा गाडी दिली होती मला, मी त्याला माझी त्याची गाडी मी घेतली होती आणि माझी गाडी त्याला दिली होती. तर काय आठ दहा दिवसामध्ये त्याने एखादी लाख किलोमीटर गाडी फिरवून आणली माझी. अरे म्हटलं फिर काय करतो काय, इतकी फिरवून आणली. म्हटलं माझी माझी गाडी परत दे, तुझी गाडी घेऊन जा बाबा. इतका कंटिन्युअस फिरत असतो. पण कोणासाठी फिरत असतो हे आपल्या मतदारसंघासाठी, आपल्या लोकांसाठी. म्हणजे तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला इतका चांगला आमदार भेटला.
खरं तर त्यांचे माझे संबंध आमदार होण्याच्या आधीपासूनच आहे. मला आठवतं की पहिला आमदार नव्हता Mangesh Dada, तेव्हा वाढदिवसाला आलो होतो मी आणि तेव्हा आम्ही सगळेच मित्र होतो. आम्ही तेव्हा सगळी टीम होती, त्या टीममध्ये अजूनही दुसरे लोकही होते. सगळेजण आम्ही यायचो, त्याचे वाढदिवस साजरे करायचो. माझा वाढदिवस करतो ते सगळे तिकडे येतात. असे सगळे आम्ही सगळ्यांचे वाढदिवस आम्ही साजरे करायचो. आणि त्या वाढदिवसा म्हणजे तेव्हापासून आमची सगळ्यांची मैत्री आहे. तेव्हा आता आमदारही नव्हते, पण तरी आम्ही काय यायचो, चांगला माणूस आहे, चांगला बिझनेस करतो. तेव्हापासूनही त्याची धडपड ती चालूच असायची काही ना काही करण्याची. म्हणून बिझनेसची धडपड, त्याच्यातलं व्यावहारिकपणा आणि तोच व्यावहारिकपणा वापरून आपल्या मतदारसंघासाठी इतक्या गोष्टी मिळवून आणल्या. म्हणून मला अपेक्षा आहे की तुम्ही सगळेजण, दहाला फक्त दोन मिनटं कमी आहे, त्याच्यामुळे जास्त बोलत नाही, थांबवतो आता. कारण Mangesh Dada म्हणजे चालतं, पण मी जरा जास्त काटेकोर माणूस आहे मी, कारण मंत्री असल्यामुळे जास्त अजून नियम पाळावे लागतात, नाही तर उद्याच बातमी येईल, अजून आचारसंहिता लागली नाही तर मंत्र्याने आचारसंहिता मोडली, लगेच बातम्या येतात. पण तुम्हाला सगळ्यांना विनंती की येणाऱ्या दोन तारखेला आपण सगळ्यांनी जो कोणी आता उमेदवार दिला जाईल, इच्छुक बरेच असतात, परंतु सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची की इच्छुकांमध्ये कोणाला तरी वार्डामध्ये एक तिकीट असेल, प्रभागामध्ये दोन तिकीट, मागणारे चार असतील, पाच असतील, आठ असतील, पण तिकीट ते एकालाच द्यावं लागणार आहे. म्हणून आधी मनाशी ठरवून घ्यायचं की ज्याला कोणाला तिकीट मिळेल आम्ही सगळेजण मिळून त्याचं काम करू. आमच्या जळगाव सॉरी आमच्या Chalisgaon च्या विकासासाठी एकालाच मतदान करू आणि त्यालाच निवडून आणू. ही खुणगाट तुम्ही तुमच्या मनाशी बांधा आणि भारतीय जनता पार्टीचे जे काही उमेदवार दिले जातील त्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना निवडून आणा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.